सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, आज महाराष्ट्रात एक गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे. सन्माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब हे संविधानिक शपथ घेऊन सुद्धा, मंत्रिपदावर असून सुद्धा बांधवांनो, शपथेत त्यांनी सर्व समाजाचे हित जपण्याची जबाबदारी स्वीकारलेली असताना सुद्धा सर्वभौमत्वाची शपथ त्यांनी संविधानावरती हात ठेवून घेतलेली असून सुद्धा प्रत्यक्षात ते केवळ एका समाजाची बाजू घेताना मांडताना सर्रास आपल्याला पाहायला मिळून येतात. सतत ती भूमिका सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडत राहतात. मित्रांनो, आज ओबीसींना मिळणारं आरक्षण सत्तावीस टक्के, त्यामध्ये मराठा समाजाचे सोळा टक्के आरक्षण आधीच समाविष्ट केलेलं आहे. म्हणजे ओबीसी आरक्षणाचा मोठा हिस्सा हा मराठा मराठ्यांच्या वाट्याला जातो, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. भुजबळ हे सत्य समाजापुढं कधीच मांडत नाहीत, ती सोयीची भूमिका घेतात. दोन हजार सोळा साली काढलेला जी आर हा मूळ वादाचा मुद्दा आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे, सांगितलं आहे की तो जी आर आम्हाला बिलकुल मान्य नाही, आम्ही देखील या जी आर ला मंडल आयोगाला सुद्धा अपील करू, मंडल आयोग सुद्धा चॅलेंज करू, असं जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
आता ज्यांना प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण? ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण? नाही ना, मग आता त्या आता मिळायला हो मान्यच आहे ना. आमची काही कोणाच्या विरोधात मागणी नाहीये. मी पक्षाचा प्रवक्ता नाही, मी आमदार आहे आणि माझी भूमिका समाजाच्या बाबतीत मध्ये जी काय आहे ती काय माझ्या पक्षाची भूमिका आहे असं मला म्हणता येणार नाही. मी वय सोय करण्यात आलेली आहे. मागचे दोन दिवस आपण पाहतोय अगदी बेहाल झालेले आहेत आंदोलकांचे. त्यांना कुठं पाण्याची व्यवस्था नव्हती, कुठं शौचालयाची व्यवस्था नव्हती, ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. मी परवा जेव्हा एक दिवस आधी भेट दिली तेव्हा स्वतः चहल साहेबांना फोन करून सांगितलं होतं की प्रामुख्यानं पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची निश्चितपणानं आंदोलकाची कुचंबना झाली, त्यात पाऊस आला आणि आणखीन प्रश्न गहन झाला.
सरसकट माळी समाज ओबीसी मध्ये कसा टाकला गेला, तेव्हा कोणते निकष वापरले गेले, कोणत्या आयोगाने माळी समाज हा मागास आहे हे ठरवलं, ते सुद्धा तपासून पाहणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून प्रश्नाला उत्तर भुजबळांनी द्यायलाच हवं. सरकारने स्पष्ट जी आर काढला आहे. स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे डिक्लेअर केलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जाहीररित्या सांगितलं आहे की ओबीसींवरती अन्याय होणार नाही, त्यांच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारे धक्का लागू देणार नाही. तरी सुद्धा सन्माननीय मंत्री छगन भुजबळ वारंवार विरोधाभासी भूमिका घेत आहेत.
मग खरं म्हणजे भुजबळ काही ओबीसीचे नेते होऊ शकत नाही. बघा, भटका आहे, विमुक्त आहे, बाराबुलतीदार आहे, एसबीसी समाज आहे. या समाजाची लोकसंख्या जास्त आहे आणि त्यांचं नेतृत्व आम्ही करतो. तुम्ही समाजाला काय दिलंय? तुम्ही बारा बलुतेदाराला काय दिलंय? माझं विचार नाही तर भुजबळ साहेबांना तुम्ही ओबीसीसाठी काय केलंय सांगा. तुम्ही ओबीसीसाठी कुठल्या योजना आणल्या? तुम्ही ओबीसीसाठी काय? अजून बजेट मिळत नाही, आमचा क्रिमिलेयर निघत नाही, अनेक प्रश्न आहे, ते प्रश्न आम्ही लढतो.
त्यामुळे समाजामध्ये संभ्रम पसरलेला आहे. मित्रांनो, फक्त आम्हीच नाही तर शिंदे गटातील काही मंत्री, आमदार भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. तसेच भाजपच्या अनेक आमदारांनी सुद्धा असं म्हटलं आहे की भुजबळांनी एका समाजाची बाजू घेणं हे साफ चुकीचं आहे. पंकजा मुंडे यांनीही चुकीची भूमिका घेतली, पण त्यांनी सांगितलं ओबीसींची उपसमिती योग्य निर्णय घेईल. मराठा समाजातील जे लोक कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र दिले जाईल किंवा मिळेल. म्हणजे सरसकट मराठा समाज ओबीसी मध्ये जात नाही. सरकारने हे स्पष्ट सांगितले की कुणावरती अन्याय होऊ दिला जाणार नाही. भुजबळ मात्र वारंवार वेगळी भाषा बोलून समाजामध्ये गोंधळ निर्माण करत आहेत. त्यामुळे मराठा समाज व्यथित झाला आहे. सरकारविषयी अविश्वास समाजामध्ये वाढत चाललेला आहे. बांधवांनो, आमची ठाम मागणी आहे, जर छगन भुजबळ यांना सरकारची भूमिका मान्य नसेल तर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. मंत्रिपदावर बसूनच सरकारला विरोध करणे हा राजकीय द्रोह आहे असं आम्ही मानतो. अजितदादा पवार यांनी त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे, अन्यथा ही दुटप्पीपणाची भूमिका आम्ही खपवून घेणार नाही. बांधवांनो, ओबीसींच्या सत्तावीस टक्के आरक्षणात सोळा टक्के मराठ्यांचे आधीच आरक्षण समाविष्ट केलेलं आहे. दोन हजार सोळाचा जी आर चुकीचा आहे. भुजबळांनी दुहेरी भूमिका घेणं थांबवून स्पष्ट निर्णय घ्यावा, नाहीतर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. वारंवार मराठा समाजावरती टीका करणं भुजबळांनी थांबवावं, अन्यथा भुजबळ हे संविधान मानत नाहीत. सर्व भूमत्वाची शपथ त्यांना मान्य नाही. समता, बंधुता, संविधानातील मूलभूत तत्व भुजबळांना मान्य नाहीत असा त्याचा सरळ सरळ मित्रांनो अर्थ निघतो. हा एक प्रकारचा राजद्रोह आहे, सरकारच्या विषयी विद्रोह आहे असे आम्ही मानतो. म्हणून सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तात्काळातल्या तात्काळ मंत्री छगन भुजबळ यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री या दोघांनाही करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.